नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी देणार आहोत. ही माहिती देशातील सर्व आधार कार्ड धारकांना माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. आधार कार्ड हे आजच्या डिजिटल युगातील अत्यंत महत्त्वाचे दस्तावेज आहे, ज्याद्वारे ओळख सत्यापन करण्याची प्रक्रिया सोपी आणि सुरक्षित होते. त्यासोबतच छोट्यातल्या छोट्या कामासाठी आधार कार्ड विचारले जाते. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील आधार कार्ड हे एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. मात्र या आधार कार्डमध्ये काही चुका असल्यास तुम्हाला खूप अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळेच आधार कार्डमध्ये तुमची माहिती अपडेट आणि खरी असणे अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्ड जारी करणारी संस्था UIDAI ने आता आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक बातमी दिली आहे. UIDAI कडून मागेच आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची मुदत वाढविण्यात आलेली होती. आता आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची शेवटची तारीख ही 14 डिसेंबर 2024 आहे. या तारखेपर्यंत तुम्ही तुमचे आधार कार्ड मोफत अपडेट करून घेऊ शकता. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा तुम्हाला UIDAI च्या अधिकृत वेबसाईट myaadhaar.uidai.gov.in वरच मिळणार आहे. जर तुम्ही ऑफलाईन आधार केंद्रावर आधार अपडेट केल्यास तुम्हाला 50 रुपये चार्ज द्यावा लागेल. तरीही मित्रांनो, येत्या 14 डिसेंबर 2024 पूर्वी आपले आधार कार्ड UIDAI च्या अधिकृत पोर्टलवरून अपडेट करून घ्या, कारण की यामुळे तुम्हाला आधार कार्ड संबंधित कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधार कार्ड हे आजकाल एक खूपच महत्त्वपूर्ण कागदपत्र बनले आहे. कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ घेणे असो अथवा कोणताही सरकारी किंवा खाजगी काम असो, सर्वात प्रथम आधार कार्ड मागितले जाते, कारण की आधार कार्डमध्ये आपली संपूर्ण माहितीची नोंद असते, जसे की नाव, पत्ता, फोटो, बायोमेट्रिक डाटा, त्यासोबतच डेट ऑफ बर्थ इत्यादी माहिती आधार कार्डमध्ये असते. यामुळे आधार कार्ड खूपच महत्त्वपूर्ण कागदपत्र बनले आहे. यामुळे या आधार कार्डला नेहमी अपडेट ठेवणे खूपच महत्त्वाचे आहे. UIDAI म्हणजेच युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने मागेच 14 डिसेंबर 2024 पर्यंत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा फ्री म्हणजेच मोफत उपलब्ध करून दिली होती. मित्रांनो, जर का आधार कार्ड काढून 10 वर्ष झाले असतील आणि तुम्ही या काळात एकदाही तुमचे आधार कार्ड अपडेट केले नसेल तर तुम्हाला आधार कार्डमध्ये POI आणि POA update करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजेच तुम्हाला प्रूफ ऑफ आयडेंटिटी आणि प्रूफ ऑफ ॲड्रेस आधार कार्डमध्ये अपडेट करणे बंधनकारक आहे. तुम्ही या मोफत सुविधेचा लाभ घेऊन तुमच्या आधार कार्डमध्ये पत्त्याचा पुरावा आणि ओळखीचा पुरावा मोफत अपडेट करून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला एक रुपयाही चार्ज द्यावा लागणार नाही. हे डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्र तुम्हाला तुमचे डेमोग्राफिक डिटेल्स अपडेट म्हणजेच दुरुस्त करण्यास मदत करतील. यामुळे 14 डिसेंबर 2024 पर्यंत आपल्या आधार कार्डला मोफत म्हणजेच फ्रीमध्ये अपडेट करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.